नमस्कार, मी वर्षा आणि माझ्या एका नवीन मराठी ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. आणि ही वेळ आहे सकाळची आणि हा व्हिडिओ आहे आजचाच. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ आजच येणार आहे. तर सकाळी 6:30 झाले होते आणि मी अंगण झाडून छान पाणी मारून घेतलं होतं अंगणामध्ये आणि आता बनवणार होते स्वयंपाक. तर त्यासाठी मी काल मार्केटमधून फणस आणला होता, परंतु आमच्याकडे मार्केटमध्येच कापून मिळतो फणस, कारण खूप मोठे मोठे असतात. तर जिकडे खूप सारं मार्केट असते फणसचं तिकडे छोटे पण फणस मिळतात, परंतु आमच्याकडे छोटं फणस मिळत नाही. खूप मोठे मोठे 4-4 5-5 किलोचेच फणस मिळतात. तर मग मी तिथूनच अर्धा किलो घेऊन आले होते, कापून छान बारीक बारीक फोडी करून घेऊन आले होते. कापणारे पण छान कापून देतात. आणि काल संध्याकाळी आणला होता, तर आज मला बनवायची होती फणसची भाजी. तर त्यासाठी मी पहिले थोडं तेल टाकून उकडवून घेणार आहे, म्हणजे 50% शिजवून घेणार आहे आणि 50% मग भाजीमध्ये. तर आता मग फणस शिजत आला होता आणि एकीकडे यांच्यासाठी गरम पाणी मांडलं होतं पिण्यासाठी. आणि गरम पाणी दिल्यानंतर मग त्याच गंजीमध्ये पुन्हा चहा मांडून घेणार आहे मग मी. तर फणसच्या भाजीसाठी 2 कांदे, 1 टमाटर, खोबरं भाजून घेतलं गॅसवर, लसूणच्या पाकळ्या, थोडं जिरं आणि थोडा सांबार एवढं टाकून सगळ्याची पेस्ट बनवून घेतली, वाटण बनवून घेतलं. आणि आता भाजी फोडणी घालून घेणार आहे. तर त्यासाठी कढईमध्ये तेल गरम करून घेतलं आणि आता एकीकडे चहा झाला होता, तर आता दूध टाकून घेणार आहे. चहाला उकडी आली होती, तर आता दूध टाकून घेतलं. आणि यांची वेळ आता जायची होतं साडे 7 वाजले होते आता. तर कढईमध्ये तेल तापवून घेतल्यानंतर जिरा मोहरीची फोडणी दिली आणि त्यानंतर मग त्यामध्ये जे वाटण बनवलं ते टाकून घेतलं आणि ते वाटण छान फिरवून घ्यायचं. आणि त्यानंतर त्यामध्ये मग धना पावडर, जिरा पावडर, मी घरी बनवलेला मसाला आहे तोच टाकते नेहमी, आणि तो पण टाकून घेतला. आणि आता तो पण छान फिरवून घ्यायचं. तेल सुटेपर्यंत छान मसाले भाजायचे. जोपर्यंत चांगलं तेल सुटत नाही तोपर्यंत जर मसाले भाजले नाही तर भाजीला चवच येत नाही. मसाले तेलात छान शिजले की मग भाजीला छान चव येते. तर त्यानंतर मग त्यामध्ये तिखट, मीठ, हळद हे सर्व टाकून घेतलं. आणि आता टमाटर टाकायची काही गरज नव्हती, कारण टमाटर मी वाटणामध्येच वाटून घेतला होता. आणि आता त्यामध्ये टाकून घेतला आहे फणस. आणि आता यामध्ये भाजीत पाणी न घालताच पुन्हा 10 मिनटे छान फिरवल्यानंतर ताट झाकून शिजू द्यायचं आणि त्यानंतरच मग त्यामध्ये आपल्याला पाहिजे तेवढं पाणी टाकून घ्यायचं. तर आता छान फिरवून घेतला आहे आणि 10 मिनटे झाल्यानंतर मग मी त्यामध्ये जेवढा पाहिजे रस्सा तेवढा पाणी टाकून घेणार आहे. आणि चहा पण झाला होता, आता यांना चहा पण देऊन देणार आहे, कारण यांची वेळ जाण्याची होतच आली होती ड्युटीवर. त्यामुळे आता बघा किती छान दिसत आहे ना भाजी, आणि खूप छान झाली होती चवीला पण.
तर आता आणि पूर्ण भाजी शिजली होती. आता आपल्याला जेवढं पाहिजे रस्सा तेवढा टाकून घ्यायचा. तर मी जे पाणी आपल्या सॉरी फणस शिजवलं ते पाणी फेकलं नव्हतं, कारण मी पहिले फणस 2-3 पाण्याने स्वच्छ छान धुवून घेतला होता आणि त्यानंतरच मग उकडायला मांडला होता तेल टाकून. तर ते पण पाणी टाकून घेतलं आणि आता भाजी तयार झाली होती. आणि थोडा रस्सा पाहिजे होता, कारण जसजशी भाजी थंड होईल तसतसा रस्सा घट्ट येत जातो, म्हणून मग थोडा रस्सा पाहिजेच भाजीला. सुकी सुकी भाजी चांगली वाटत नाही. परंतु हे डब्यावर काही रस्सा नेत नाही, फक्त फोडी फोडीच दिल्या यांना आणि थोडासा किंचित रस्सा दिला. आणि आता बनवून घेणार आहे पोळ्या, कारण 7:15 झाले होते आणि आता यांचा डबा पण भरायचा होता. तर यांच्यासाठी 5 पोळ्या टाकून दिल्या आणि नंतर मग मी माझा बाकीचा स्वयंपाक बनवत राहणार आहे, कारण पूर्ण स्वयंपाक आताच बनवत बसले तर यांना उशीर होतो. त्यामुळे मग यांचा डबा भरून दिला की राहिलेला पोळ्या वरण भात कुकर लावून घेते आणि नंतर मग मी माझे बाकीचे कामं आवरून घेते. तर आता पोळ्या पण झाल्या होत्या आणि आता डबा भरून घेणार आहे. याआधी पण मी पोळीचा व्हिडिओ शेअर केला आहे. तर कणिक कशी भिजवायची, पोळी कशी शेकायची, लाटायची कशी, ते सर्व काही टिप्स आहेत सांगितलं आहे. तरी पण आज पोळी दाखवली कशी बनवते ते मी. आणि पोळ्या छान थंड होऊ दिल्या आणि थंड होऊ दिल्यानंतरच मग डब्यात भरायच्या, त्यामुळे मग त्या मग खाताना ओलसर लागत नाही. थोडी पूर्णपणे वाफ जाऊ द्यायची आणि नंतरच मग त्या पोळ्या डब्यामध्ये भरायच्या. आता यांचा डबा भरून झाला होता, फक्त भाजी भरायची होती. तर भाजीत छान सांबार टाकून घेतला आणि बघा किती छान भाजीला तर्री सुटल्या आणि छान झाली होती भाजी पण. तर यांचा डबा भरून दिला आणि आता हे जायसाठी निघाले होते. आणि आता ना उन्हामुळे 7:30लाच खूप सारं ऊन येतं डोक्यावर, असं वाटतं की किती सारा उन्हाळा लागला आणि किती नाही, म्हणजे गरम व्हायला 7:30पासूनच लागते. आणि आता हे निघाले होते ड्युटीवर. आणि सकाळी सकाळी पक्ष्यांचा किलबिलाट ऐकून तर इतकं छान वाटते की झाडं आहे ना, तरी मी या साईडचे पूर्ण झाडं छाटले आहे, पूर्ण पूर्ण कॅऱ्या रिकाम्या करून टाकल्या आणि ज्या फक्त कुंडीमध्ये झाडं आहे तेवढेच झाडं आहे ते, बाकी पूर्ण छाटून टाकले आहे ते. म्हणून सगळ्या कॅऱ्या तुम्हाला रिकाम्या रिकाम्या दिसत आहे. तर पूर्ण जास्वंदाचे 2-3 झाडं होते, 2-3 म्हणजे मोठं जास्वंद होतं, गुच्छाचं जास्वंद होतं कथ्था कलरचं, ते पण ते 2-3 झाडं छाटून टाकले पूर्ण. आणि जे झाडं फक्त आता कुंड्यामध्ये आहेत तेच झाडं आहे, कारण खाऱ्या पाण्यानं काही तसे उन्हाळ्यामध्ये राहत नाही त्यामुळे. आणि बघा सूर्य किती डोक्यावर आल्यासारखं असं वाटत होतं. आणि हॉलमध्ये ना खूप सारं छान ऊन येते सकाळचं, खूप छान सूर्यकिरण येते. तर बघा किती दरवाजावर छान प्रकाश पडला आहे आणि झाडं पण किती सुंदर दिसत आहे. तर आणि सकाळीच मी अंगण झाडून छान पाणी मारलं होतं, तरी पण बघा किती सारा कचरा पडला आहे. उन्हाळ्याचा ना हाच त्रास खूप होतो झाडांचा, कचराच खूप येतो. चला तर मग आता बाकीचे माझे कामं आवरायचे आहे आणि इथेच मी माझ्या व्हिडिओचा एंड करते आणि पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.